राजकीय नेते आणि प्रशासन मुंबईकरांना अक्षरशः वाऱ्यावर सोडतायत, पण तरी सुद्धा मुंबईचं स्पिरिट काय आहे? कारण मुंबईकरांसाठी जीवावर उदार होऊन कर्तव्य बजावणारे पोलीस, Fire ब्रिगेडचे जवान तसंच रेल्वेचे मोटरमन सुद्धा आहेत. हीच कहाणी आहे चर्चगेट लोकलचे मोटरमन चंद्रशेखर सावंत यांची. अर्थात त्यांनी इनसाइड स्टोरी आपण पाहणार आहोत, पण आधी आपण पाहूयात त्यांना देवदूत असं का म्हटलं जातंय, त्यांनी अशी कोणती कामगिरी केलेली आहे की त्यांना 5 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय.
मुंबई घड्याळाच्या काट्यावर धावणारी, कामावर जाण्याची मुंबईकरांची नेहमीचीच घाई. सकाळी 7:40 अंधेरीचा गोखले पूल. भयानक आवाज, ओव्हरहेड वायर तुटण्याचा आवाज. काही कळण्याच्या आत गोखले पुलाचा भला मोठा भाग कोसळला. पादचाऱ्यांसाठी राखीव असलेला गोखले पुलाचा भाग हा असा रेल्वे ट्रॅकवर कोसळला होता. सहाही मार्गांच्या ओव्हरहेड वायर्स या अशा तुटल्या होत्या. मोठ्याच्या मोठा ढिगारा ट्रॅकवरच कोसळला आणि पश्चिम रेल्वे ठप्प झाली. पूल कोसळत असताना त्यावरून जाणारे पादचारी हे देखील खाली पडले आणि ढिगाऱ्याखाली दबले गेले.
7:25 वाजता या ओव्हरहेड वायरला स्पार्क झाला. ते स्पार्क झाल्यावर लगेच जो ब्रिजचा भाग आहे तो पटकन खाली कोसळला आणि त्याच्या खाली 4-5 लोक ओरडायचा आवाज आला, म्हणजे वाचवा वाचवा करून. पण ती ओव्हरहेड वायर असल्यामुळे आम्हाला पुढे जाता आलं नाही. आम्ही लगेच Fire ब्रिगेडला फोन केला, पोलिसांना फोन केला, म्युन्सिपाल्टीवर, आणि तातडीने 10 मिनिटात Fire ब्रिगेडवाले आले आणि त्यांनी जो व्यक्ती एक ओरडत होता त्याला त्वरित वाचवला त्या लोकांनी.
मुंबईकरांचं नशीब की मोठा अनर्थ घडला नाही. गर्दीच्या वेळी हा पूल कोसळला असता तर भीषण परिस्थिती ओढावली असती. हा पूल आधी कोसळला असता तर मोठा दुर्दैवी प्रसंग घडला असता, कारण या भागामध्ये 2 शाळा आहेत आणि त्या शाळेतले विद्यार्थी याच पुलाचा वापर करत असतात. अगदी 100 मीटर अंतरावर बोरिवली चर्चगेट लोकल थांबली. मोटरमनला समोर पूल कोसळत असताना दिसला आणि त्यानं इमर्जन्सी ब्रेक दाबला, म्हणून लोकलवर कोणताही भाग कोसळला नाही.
ठीक आहे, मी समोर कोसळताना जस्ट बघितलं आणि इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केला.
किती वाजता साधारणतः तुमची गाडी कुठनं कुठे जाणार होती
7:34चा टाईम, 34, 35चा टाईम होता.
आणि काय दिसलं समोर?
चर्चगेट
तुम्ही ब्रेक दाबला, तांत्रिकदृष्ट्या कशी गाडी तुम्ही थांबवली?
इमर्जन्सी ब्रेक मी
ओके,
इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केला.
हॅलो, निश्चित मोठं काम केलंय तुम्हाला तुम्ही.
नाही, मी देवाचे आभार मानतो सगळं. देवाने सगळ्या सर्व लोकांचे प्राण वाचवले.
कुठनं गाडी सुटली होती तुमची? विरारवरनं आणि किती वाजताची अंधेरीला होती?
बोरिवली, बोरिवली. टायमिंग 7:28, 7:28 Andheri.
किती? 7:28 अंधेरीची होती. पण सर, एकदा फक्त शेवटचा प्रश्न थोडक्यात सांगा की समोर काय झालेलं दिसलं तुम्हाला?
नाही, ब्रिज कोसळताना बघितलं, बाकी सगळं PRO साहेब, हां, PRO सांगतील, PRO साहेब सांगतील सगळं ते ऑफिशियल.
कोसळताना दिसलेलं तुम्हाला? धन्यवाद. इतक्या लोकांचे प्राण आपल्या प्रसंगावधानामुळे वाचवले. तर हे होते चंद्रशेखर सावंत, त्यांच्याशी आपण चर्चा केली की कशा पद्धतीने त्यांनी लोकांचे प्राण वाचवले.
मोटरमनमुळे बोरिवली चर्चगेट लोकल वाचली, पण अंधेरीच्या 8 आणि 9 नंबर प्लॅटफॉर्मवर हा पादचारी पूल कोसळला. याच प्लॅटफॉर्मवर लांब पल्ल्याच्या गाड्या थांबतात, पण सुदैवानं त्याच वेळी लांब पल्ल्याची कोणतीही एक्सप्रेस या प्लॅटफॉर्मवर नव्हती, म्हणून मोठा अनर्थ टळला.
जस्ट लोकल जी आहे ती पास झाली असावी आणि त्याच्यानंतरच हे घडलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सप्रेस देखील 7:15 इथनं गेलेली होती, म्हणजे बरोबर 7 ते 8 मिनिटाच्या अगोदर ती इथनं पास झाली. जरा आपण विचार करायला हवा की त्याच क्षणाला जर ही एक्सप्रेस पास झाली असती तर काय हाहाकार माजला असता, किंवा एखादी लोकल जर त्या क्षणाला तिथून जात असती काय हाहाकार माजला असता.
मोठी हानी तर नक्कीच टळली, पण अपघात स्थळावरही दुर्घटना होता होता वाचली. मुंबईकरांसाठी हा दिवस सुदैवाचा ठरला खरा. अगदी 100 मीटर अंतरावर मृत्यूनं हुलकावणी दिली खरी, पण हे कधीपर्यंत? किती दुर्घटना अशा सहन करायच्या? मुंबई हादसो का शहर बनलंय हे नक्की आहे. पंकज दळवीसह वैभव कुलकर्णी, TV9 Marathi, Mumbai.
गाड्या उशिरा धावत असतील किंवा मग मोटरमनने संप केला असेल तर अशा वेळेला तुम्ही या मोटरमनना कदाचित शिव्याही घातल्या असतील, मात्र हाच मोटरमन आज तुमच्यासाठी मात्र एक देवदूत म्हणून आलेला होता. वळूयात या संदर्भातल्या पुढल्या बातम्यांकडे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशीच म्हणे, आणि ही म्हण खऱ्या अर्थानं अनुभवली ती बोरिवलीकडून चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकलमधल्या प्रवाशांनी. त्यांच्यावर काळ आला होता पण तो परतवून लावला तो या लोकलचे मोटरमॅन चंद्रशेखर सावंत यांनी. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हण आहे, पण होते चंद्रशेखर म्हणून वाचले मुंबईकर असंच आता म्हणावं लागेल.
फक्त 100 मीटर अंतर. डोळ्यांदेखत पूल कोसळला. इमर्जन्सी ब्रेक लावला अन मोठा अनर्थ टळला. मोटरमन नव्हे, हे तर सुपरमॅन. रेल्वेच्या दरवाजावर उभे असलेले हे मोटरमन चंद्रशेखर सावंत रिपोर्टरला अगदी उत्तर देणंही टाळतायत. रेल्वेचा PR सर्व माहिती देईल असं ते म्हणतायत. पण याच मोटरमनमुळे आज हजारो मुंबईकर वाचले. याच देवदूतामुळे आज हजारोंना जीवदान मिळालंय. हा मोटरमन नसता तर काय झालं असतं याचा विचार करूनही अंगावर काटा येतो.
मी समोर कोसळताना जस्ट बघितलं आणि इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केली.
किती वाजता साधारणतः तुमची गाडी कुठे
इमर्जन्सी ब्रेक अप्लाय केलं.
हॅलो.
खचाखच भरलेलं बोरिवली स्टेशन. कामावर जाण्याची सर्वांनाच घाई होती. सकाळी 6:53 बोरिवलीवरून चर्चगेट स्लो लोकल निघाली. पाऊस मुसळधार कोसळत होता. आभाळ भरून आलेलं होतं. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं होतं. पण चंद्रशेखर सावंत नेहमीप्रमाणेच डोळ्यात तेल घालून लोकल चालवत होते, कारण हजारो मुंबईकरांचा जीव त्यांच्या हातात होता. अंधेरी स्टेशन, सकाळी 7:17 अंधेरीच्या प्लॅटफॉर्मवरून प्रवाशांना घेऊन लोकल चर्चगेटच्या दिशेनं रवाना झाली. तेवढ्यात अचानक चंद्रशेखर सावंत यांनी जे पाहिलं त्यावर त्यांचा विश्वासच बसला नाही, कारण अगदी त्यांच्या डोळ्यासमोर अंधेरीचा गोखले पूल कोसळत होता. मातीचा ढिगारा समोर दिसत होता. जर लोकल त्या ढिगाऱ्यावर आदळली तर मोठा अनर्थ होणार होता. चंद्रशेखर सावंत यांनी करकचून लोकलचा इमर्जन्सी ब्रेक दाबला. चंद्रशेखर सावंत यांनी जे केलं त्यामुळे सर्वांचेच प्राण वाचले, कारण अगदी 50 ते 60 मीटर अंतरावर येऊन लोकल थांबली. लोकलनं अंधेरी स्थानक सोडलं तेव्हा गाडीचा वेग साधारणपणे 50 किलोमीटर प्रति तास एवढा होता. तेवढ्यात पुलाचा एक भाग कोसळताना पाहिला. चंद्रशेखर सावंत यांनी ब्रेक दाबला. पूल आणि लोकलमध्ये तेव्हा 60 ते 65 मीटर अंतर होतं. ब्रेक दाबण्यासाठी अवघ्या काही सेकंदांचा उशीर झाला असता तर अनर्थ ओढवला असता. 12 डब्यांच्या या लोकलमध्ये साधारणतः 1000च्या वर प्रवासी होते. जर काही घडलं असतं तर शेकडो लोकांचे जीव गेले असते. चंद्रशेखर सावंत यांनी मात्र या सर्वांसाठी देवाचे आभार मानले आहेत. त्यांनी स्वतःची फुशारकी मारली नाही. त्यांच्या याच कामगिरीमुळे रेल्वे मंत्र्यांनीही त्यांना 5 लाखांचं बक्षीस जाहीर केलं.
हमारे एक मोटरमैन श्री चंद्रशेखर सावंत, जिन्होंने जैसे ही ओवरहेड लाइन स्नैप हुई और इलेक्ट्रिक सप्लाई रुकी, उन्होंने तुरंत गाड़ी रोक के एक ट्रेन को एकदम समय पर रोकने से और ज़्यादा हादसा होने से बचाया। मैं चंद्रशेखर सावंत जी को सम्मान भी करूंगा, लेकिन मेरे हिसाब से रेलवे की तरफ से हम उनको 5 लाख रुपए का अवार्ड आज देना चाहेंगे।
जर चंद्रशेखर सावंत यांनी समयसूचकता दाखवली नसती तर हाहाकार माजला असता. कोपरीची ही दृश्य नीट आठवा, अशी कोणतीही दुर्घटना होण्याची भीती होती. चंद्रशेखर सावंत दोडामार्गच्या भिके कोनाल गावचे सुपुत्र आहेत. लहानपणापासूनच देशसेवेची आवड म्हणून ते आर्मीत भरती झाले. 8 वर्ष ते बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये होते. फुटबॉल खेळताना पायाला दुखापत झाली म्हणून ते आर्मीतून रिटायर झाले. त्यानंतर ते रेल्वेत रुजू झाले. त्यांच्या नावावर 27 वर्षांची सेवा आहे. 12वी उत्तीर्ण असणारे चंद्रशेखर सावंत मीरा रोडमध्ये राहतात. त्यांनी आपलं शिक्षण चेंबूर टिळकनगरच्या सरस्वती विद्या मंदिरमधून पूर्ण केलंय.
खूपच जास्त अभिमान आहे आणि तसं तर खूपच आधी खूप चांगलं काम केलं आहे त्यांनी रेल्वेमध्ये. आधीच खूप सर्टिफिकेट भेटले आहेत, अवॉर्ड भेटले आहेत आणि त्यामुळे जामच अभिमान आहे.
पहिलं पण त्यांनी आर्मीमध्ये काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी रेल्वेमध्ये आधीसुद्धा त्यांनी बऱ्याच वेळेला म्हणजे त्यांना सर्टिफिकेट्स मिळालेले आहेत.
आज समस्त मुंबईकरांना चंद्रशेखर सावंत यांचा अभिमान वाटतोय. मोटरमन असण्याचं कर्तव्य त्यांनी चोखपणे बजावलंय. त्यांनी जर वेळेत ब्रेक दाबला नसता तर मुंबईनं भयानक अपघात अनुभवला असता. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
Chandrashekhar Sawant मुंबईकरांसाठी देवदूत म्हणून धावून आले. मुंबईकरांनी आपलं स्पिरिट दाखवलं. राजकारणी काय करत होते? राजकारणी आपली जबाबदारी झटकत होते, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत होती. पाहणार होते एका छोट्याशा ब्रेक नंतर.